नमस्कार. मेदूवडे बघा दुप्पट फुगले आहेत, आतून खूपच जाळीदार आणि वरून खूपच कुरकुरीत झाले आहेत. असे परफेक्ट मेदूवडे बनवण्यासाठी साऊथ इंडियन्स ज्या स्टेप्स, जे साहित्य व जी पद्धत वापरतात तसेच मेदूवडे आज आपण बनवले आहेत. त्याबरोबर खाण्यासाठी साऊथ इंडियन्स जशी चटणी बनवतात तशीच चटणी आपण बनवली आहे. मेदूवडे बनवण्यासाठी 1 कप उडीद डाळ घेतली आहे. ही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. जेव्हा आपण डाळ विकत आणतो तेव्हा त्यावर धूळ, पावडर किंवा कचरा असतो, पण ही डाळ अशी चोळून धुतली तर ती पूर्णपणे स्वच्छ होते. डाळ 2-3 पाण्याने धुतली आहे. त्यात 2 कप पाणी ओतूया. तुम्हाला घाई असेल व उडीद डाळ पटकन भिजवायची असेल तर डाळ गरम पाण्यात 1 तास भिजत घालावी. जर घाई असेल तर ही आयडिया नक्की वापरा. झाकण ठेवून 5 तास भिजण्यासाठी ठेवूया. 5 तास झाले आहे. उडीद डाळ मौसूद भिजली आहे. वडे परफेक्ट होण्यासाठी डाळ व्यवस्थित भिजवावी. ही डाळ चाळणीत ओतून निथळून घेऊया. इथे एक लक्षात ठेवा की डाळीतील पाणी पूर्णपणे काढून टाकावे. डाळ निथळून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडी डाळ, थोडी थोडी डाळ वाटली तर मिक्सर बंद पडणार नाही. बारीक वाटून घेऊया. वाटताना भांडे गरम होऊ देऊ नये. सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घेतले आहे. आता ह्यात 1 चमचा थंड पाणी. थंड पाण्यामुळे भांडे गरम होणार नाही. पुन्हा वाटून घेऊया. डाळ व्यवस्थित भिजवली व वाटली तर मेदूवडे छान होतात. डाळ वाटताना आवश्यकता असेल तरच एखादा चमचा पाणी घालावे. ह्या पद्धतीनेच सर्व डाळ वाटून घेऊया. एका मोठ्या भांड्यात वाटलेली डाळ, ही डाळ एकाच दिशेने 4 ते 5 मिनिटे फेटून घेऊया. त्यामुळे मिश्रण हलके होते, त्यात हवा भरते, वडे जाळीदार होतात. तुम्ही बघू शकता आपण ही डाळ घट्ट वाटून घेतली आहे, त्यामुळे मेदूवडे तेलकट होणार नाहीत. तुम्ही पुढे बघणारच आहात की मेदूवडा तेलात सोडताना आपण वेगवेगळ्या पद्धती वापरल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला तेलात वडे सोडणे खूप सोपे वाटेल. नवशिक्यांनाही ह्या पद्धती वापरून तेलात वडे सोडणे अवघड वाटणार नाही, थोडेसुद्धा टेन्शन येणार नाही. 5 मिनिटानंतर पिठाचा रंग बदलला आहे, हलके झाले आहे. फेटल्यावर पीठ असे झाले पाहिजे. एका बोलमध्ये पाणी, त्यात थोडेसे पीठ, हे वर तरंगत आहे म्हणजेच हलके झाले आहे, परफेक्ट फेटले आहे. जर तुमचे पीठ तरंगले नाही तर अजून 2-3 मिनिटे पीठ फेटावे. आता पिठात 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक कापलेला 1 छोटा कांदा, किसलेले ओले खोबरे 2 मोठे चमचे, कढीपत्त्याची 4 ते 5 पाने बारीक कापून घालूया.
वड्यांना कढीपत्त्याचा सुवास खूप छान येतो. जिरे अर्धा छोटा चमचा, बारीक कापलेले आले अर्धा इंच, हिंग पाव छोटा चमचा, जाडसर ठेचलेली काळी मिरी अर्धा छोटा चमचा, तांदळाचे पीठ 2 मोठे चमचे. ह्याने वडे कुरकुरीत होतात, रंगही छान येतो. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हे मिक्स झाले आहे. आता मेदूवड्यासोबत खाण्यासाठी पटकन नारळाची चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप ओले खोबरे, डाळ व 2 मोठे चमचे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी चिंच, कढीपत्त्याची 7 ते 8 पाने, थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाणी अर्धा कप, बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने चटणी वाटून घेतली आहे. ही एका बोलमध्ये काढून घेतली आहे. आता चटणी खमंग होण्यासाठी फोडणी बनवूया. त्यासाठी एक मोठा चमचा तेल गरम केले आहे. मोहरी अर्धा छोटा चमचा. मोहरी तडतडल्यावर अर्धा छोटा चमचा उडीद डाळ. डाळ सोनेरी रंगावर परतून घेऊया. हे बघा, डाळीला सोनेरी रंग आला आहे. हिंग 2 चिमूट, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, एक लाल सुक्या मिरचीचे तुकडे परतून घेऊया. ही फोडणी चटणीवर ओतूया. चटणीचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवा. ही घट्टही असते किंवा पातळही असते. नारळाची खमंग चटणी तयार आहे. आता मेदूवडे तेलात सोडण्याची पहिली पद्धत बघूया. ग्लासावर केळीचे पान ठेवून त्याला रबर लावले आहे. पानावर थोडेसे पाणी, त्यावर पीठ ठेवून गोल आकार देऊया. मध्ये होल करूया. आता दुसरी पद्धत बघूया. केळीच्या पानावर पाणी, त्यावर पीठ, गोल आकारात वडा बनवूया. मध्ये होल. ही पद्धतही खूप सोपी आहे. गोल आकारात छान वडा झाला आहे. आता तिसरी पद्धत. दुधाच्या पिशवीत पीठ भरूया. त्यासाठी ग्लासात पिशवी अशी ठेवूया. त्यात पीठ, पिशवी अशा पद्धतीने दाबली की पीठ खालच्या बाजूला गोळा होईल. पिशवीचे टोक कापूया. हाताला पाणी लावून त्यावर पिशवीने गोल वडा करूया. शेवटचे टोक बंद करूया. पिशवीने अशा पद्धतीने आपण हातावरच गोल वडा बनवला आहे. ही सर्वात सोपी पद्धत आहे. पसरट कढईत तेल गरम केले आहे. गॅसची फ्लेम मिडियम आहे. ग्लास उलटा करून तेलात वडे सोडूया. हे पीठ चिकट असल्यामुळे हाताने वडे तेलात सोडणे खूप कठीण जाते. हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे अशा वेगवेगळ्या पद्धती दाखवल्या आहेत. आता हाताने वडे तेलात सोडूया. मेदूवडे बनवण्यासाठी कढई पसरटच घ्यावी. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. लो फ्लेमवर वडे तेलकट होतात, तेल शोषून घेतात व फुलतही नाहीत. सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही हातानेही तेलात वडे सोडून बघा. सुरुवातीला आकार जमणार नाही, पण प्रॅक्टिसने छान आकार येईल. फक्त हाताला चटका बसू देऊ नये. वड्यांचा आकार बघा, खूप छान आला आहे. मस्त फुलले आहेत. वरूनच दिसत आहे की ते आतून खूपच जाळीदार झाले आहेत. वडे तळले आहेत, कुरकुरीत झाले आहेत, रंगही छान आला आहे. आता ह्या पिशवीनेच डायरेक्ट कढईत वडे सोडूया. ह्या सर्व पद्धती सोप्याच आहेत, पण तुम्हाला जी आवडेल त्या पद्धतीने वडे तेलात सोडावे. वडे छान तळले आहेत, काढून घेऊया. सर्व वडे तळून घेतले आहेत. एक तोडून बघूया. हे खूपच जाळीदार व कुरकुरीत झाले आहेत. आतून मऊ झाले आहेत. थोडेसुद्धा तेलकट झाले नाहीत. तयार आहे जाळीदार कुरकुरीत मेदूवडे व चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.